निर्माल्य कचऱ्यात न टाकता कलशात टाका, इनरव्हील क्लबसह मनपाचा अभिनव उपक्रम. स्वच्छ भारत मिशन आणि माझी वसुंधरा हे अभियान महापालिकेमार्फत राबविले जात आहे. त्यात अनेक संस्था संघटना सामील होत असून त्यातलाच एक भाग म्हणून शहरातील इनरव्हील क्लबने चांगला उपक्रम पुढे आणला आहे. त्याबाबत त्यांचे करावे तेवढे कौतुक थोडेच होईल, असा अभिप्राय मनपा आयुक्त अजित शेख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला. शहरातील नागरिक पांझरा नदीतच पूजापाठाचे निर्माल्य विसर्जित करतात, ते योग्य ठरत नाही. त्यामुळे निर्माल्य केर कचऱ्यात जाते, पायदळी येते. म्हणून इनरव्हील क्लबने सदर बाब लक्षात घेता अध्यक्षा क्षिप्रांजली काळे यांनी क्लबच्या वतीने मनपातर्फे पांझरा नदी पात्रात एक निर्माल्य विसर्जन कलशात टाकून त्यातच आपले घरातील निघालेले निर्माल्य विसर्जित करावे, असे आवाहन इनरव्हील क्लब अध्यक्षा क्षिप्रांजली काळे यांनी केले आहे. सदर या कार्यक्रमाप्रसंगी आयुक्त अजित शेख, महापौर चंदूबापू सोनार, सभापती सुनील बैसाने, उपायुक्त शांताराम गोसावी, सहाय्यक आरोग्य अधिकारी चंद्रकांत जाधव, सहाय्यक आरोग्य अधिकारी लक्ष्मण पाटील आदी सर्वच पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
च्या वतीने स्वच्छ भारत मिशन तसेच माझी वसुंधरा असे विविध उपक्रम आपल्या राज्यामध्ये राबविले जात आहेत आणि धुळे महानगरपालिकेने सुद्धा यामध्ये सातत्याने आणि हिरिरीनं सहभाग घेतलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या शहरामध्ये जे विविध असे संस्था आहे, विशेषतः इनरव्हील क्लब आहे, रोटरी क्लब आहे, तर यांच्या माध्यमातून अनेक आपण ह्या एन जी ओंचा आपण या सगळ्या उपक्रमामध्ये वेळोवेळी सहभाग करून घेतलेला आहे. त्यांनी सुद्धा अतिशय उत्साहाने आणि स्वतःहून ह्या ह्या प्रयोजनामध्ये आपल्या ह्या उपक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्याचाच एक त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी एक कलश आपण म्हणजे इनरव्हील क्लबच्या मार्फत ठेवण्यात आलेला आहे. आणि आपण पाहता ही आपली अतिशय महत्त्वपूर्ण अशी नदी आहे पांझरा नदी, जी नेहमी हिरवीगार असते आणि या ठिकाणी पर्यटक सुद्धा येतात, नागरिक येतात आणि या ठिकाणी बऱ्याच वेळा आपण पाहतो की मंदिर सुद्धा आहे. याच्या बाजूला बऱ्याच वेळा काही असं म्हणजे पूजेचं वगैरे साहित्य वगैरे टाकलं जातं या ठिकाणी, त्यामुळे घाण वगैरे केले जाते आणि त्याचा विचार करून इनरव्हील क्लबनं स्वतःहून हा प्रस्ताव महापालिकेकडे दिला. या ठिकाणी या ठिकाणी ते कलश ठेवतील आणि या ठिकाणी जे काही निर्माल्य वगैरे जमा होणार आहे तो या ठिकाणी साठवला जाईल आणि इथून तो महापालिकेच्या गाड्यामधून तो ट्रान्सपोर्ट केला जाईल. अशा अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम इनरव्हील क्लबनं आयोजित केलेला आहे. महापालिकेच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. ते प्रत्येक आपल्या ह्या उपक्रमामध्ये सहभागी होतात, त्याबद्दल त्यांचं आम्ही आभारी व्यक्त करतो, त्यांना धन्यवादही देतो. आणि हा जो उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे तो निश्चितपणे यशस्वी होईल अशा प्रकारचं मी या ठिकाणी आश्वासन सुद्धा देतो.
आपण श्रीफळ श्रीफळ.
महानगरपालिका स्थायी समिती. मी धुळेकर नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की महाराष्ट्र शासनाच्या वतीने वसुंधरा माझी ही संकल्पना आणि मोहीम महानगरपालिकेच्या माध्यमाने सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत मी तमाम धुळेकर नागरिकांना विनंती करतो की आपण विविध देवी देवताच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांच्या काही विटंबन झालं किंवा त्या तुटल्या फुटल्या तर आपण या कालिंका देवीच्या मंदिराजवळ त्या रस्त्याच्या लगत आपण ठेवून देतात. पण आता तसं न करता धुळे शहरातील एक चांगली संस्था आहे की ज्या संस्थेच्या माध्यमातून इनरव्हील क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला एक कलश या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्या कलशमध्ये जर आपण त्या विखंडित झालेल्या मूर्त्यांचं जर आपण विघटन करून त्या ठिकाणी जर टाकल्या तर योग्य होईल आणि देवी देवतांचं देखील पावित्र्य या ठिकाणी राखले जाईल. म्हणून तमाम धुळेकर नागरिकांना विनंती आहे की आपण सदरच्या ज्या मूर्त्या आहेत त्या आपल्या त्या कलशमध्येच टाकाव्या असं मी धुळे महानगरपालिकेच्या वतीने आवाहन करतो.
मी Shipranjali Kale, Inner Wheel Club of Dhule cross रोडची प्रेसिडेंट. आणि आम्ही दरवर्षी Inner Wheel Club of Dhule cross road हे महिलांसाठी, मुलांसाठी, गरिबांसाठी, शिक्षणासाठी बरेच असे उपक्रम आम्ही राबवत असतो. प्रत्येक वेळेला इथून जेव्हा आम्ही पास होतो तर त्यावेळेला इथे बऱ्याच प्रमाणामध्ये निर्माल्य पडलेलं असतं. ते आम्हाला कुठेतरी असं योग्य वाटत नव्हतं की आपण देवी देवतांचे एवढे मनापासून पूजा करतो आणि त्यांच्यासाठी ते वाहिलेली जी फुलं असतात आणि मग ते फुलं आपण असेच कचऱ्यात असे टाकून देतो, तर ते न करता नदीसुद्धा आपण पोल्यूट करतो, तर आपली नदी ही स्वच्छ राहायला पाहिजे. त्याकरता आमचा हा एक उपक्रम आहे. आमची आमचा हा पहिला पाऊल आहे त्याच्यासाठी आम्ही वाढवलेला. आणि हे निर्माल्य कलश मध्येच ते निर्माल्य लोकांनी टाकावं ही सगळ्यांना आम्ही विनंती करतो. Inner Wheel Club of Dhule cross road तर्फे ही सगळ्यांना विनंती आहे.